नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण एक काजळी खिल्लार गाई तिचे कालवड तसेच एक गाजरी खिल्लार गाई तिचे कालवड विक्रीस याबद्दलची माहिती पाहणार आहोत. सध्या तुम्ही पाहता ती समोर आहे ती प्युअर काजळी खिल्लार दुसरी वेताची खिल्लार गाय आहे. पहिल्या वेताला हे समोर दिसत आहे ते क्रॉसमधलं गिर क्रॉस कालवड झालेलं आहे. सध्या हे चार ते पाच महिने वयाचं आहे. हे पहिल्या वेताचं कालवड आहे. सध्या गाई एक महिन्यापूर्वी सिमेंट भरलेलं आहे, म्हणजे त्याची काय गॅरंटी नाही, परंतु आपण हे पहिले वेतची समोर कालवड पाहत आहात आणि सध्या दुसऱ्या वेतसाठी ही काजळी खिल्लार गाय तयार आहे. सध्या तुम्ही पाहत आहात ही सध्या तिसऱ्या वेतासाठी दोन महिन्यापूर्वी सिमेंट भरलेली ही गाय आहे. ही जातिवंत गाजरी खिल्लार गाय आहे. दुसऱ्या वेताला हिला जातिवंत एक कालवड झालेलं आहे. सध्या ते कालवड पंधरा महिने वयाचे आहे. तिसरी वेताची ही गाजरी खिल्लार गाय आहे. तुम्ही पाहू शकता, हे समोर जे तुम्ही पाहतात हे त्या गायीचे पंधरा महिने वयाचे कालवड आहे. एकदम जातिवंत खिलारमधील कालवड झालेला आहे. मित्रांनो, मालकाचे नाव आहे अर्जुन खोत, अस्वलेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. वयोवृद्ध झाल्यामुळे यांनी हे चारही दोन गायी आणि दोन कालवड विक्रीस काढलेले आहेत. जर तुम्हाला या दोन गायी आणि ह्या कालवड जर घ्यायचे असतील तर व्हिडिओमधील नंबरला कॉल करा. मालकांची अपेक्षित किंमत आहे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये.